नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला तात्या टोपे नगरचा तात्या टोपे गणपती मंदिर जे आहे त्याच्या मागच्या बाजूला बसलेला गणपती दाखवतो आहे. हे पहा, हा मोदक जेमिनी कंपनीने बनवला आहे. जेमिनीचं जे ऑइल आहे, रिफाईंड ऑइल, त्या त्यांनी हा बनवला आहे मोदक. हा इथे तात्या टोपे नगरला ठेवलेला आहे. आता आपण बघत आहोत तात्या टोपे नगरच्या जे कैलास पर्वतचं डेकोरेशन केलं आहे. कैलास पर्वतची थीम ठेवली आहे त्यांनी आणि इथे जे डेकोरेशन केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे अगदी तात्या टोपे हॉलच्या जवळ एक गणेश मंदिर आहे आणि त्याच्या मागेच हे डेकोरेशन केलेलं आहे. तर इथे रस्त्यावरूनच मेन रोडवरून तुम्हाला खामलाकडे जो रस्ता जातो लक्ष्मीनगरकडून, तर त्या रस्त्यावरच तुम्हाला लायटिंग दिसेल, त्यांचं एक मोठं गेट दिसेल आणि लायटिंगसुद्धा बाहेरचीसुद्धा आरास खूप छान केलेली आहे. तर हे पहा, शिव पार्वती दिसत आहे आणि गणपती त्यांच्या मागे प्रदक्षिणा करून राहिलेला आहे असं दाखवलेलं आहे. आणि हा मेन गणपती इथला. तर कैलास पर्वताचं हे थीम आहे. हे पहा कसं दिसतं आहे वरून. वरती निळे लाईट लावले आणि खाली थोडेसे ग्रीन गवत वगैरे दिसावं म्हणून ग्रीनरी केली आहे. खूपच सुंदर असं डेकोरेशन आहे. तुम्ही जरूर इथे भेट द्या. तुम्हाला सोबतच गणपतीचं मंदिरही पाहायला मिळेल, त्यातलं गणपतीचे दर्शनसुद्धा घेता येईल. ते कायमचं मंदिर आहे आणि त्याच्या मागेच हे आपलं कैलास पर्वताचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मी असेच Nagpur चे गणपती तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जितके Nagpur चे गणपती मी दाखवू शकतो तितके दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काही शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे तेही बघून घ्यावे. Nagpur मध्ये धरमपेठ एरियामध्ये खूप छान छान गणपती बसलेले आहे. तुम्ही जर धरमपेठ एरियामध्ये आले तर तुम्हाला रात्रीच्या वेळेस आले तर लायटिंग दिसेल. एक लायटिंग संपली की दुसरा गणपती, दुसरी लायटिंग संपली की तिसरा गणपती, असे एकाला एक जोडून तीन चार गणपती जवळजवळ आहेत आणि ते सगळे सुंदर आहेत. त्याची आरास वगैरे सगळं डेकोरेशन वगैरे खूप छान आहे. जरूर भेट द्यावी धरमपेठला. धन्यवाद.